नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर आपण बघतोय त्याच्यानंतर काही स्टॉकचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी मित्रांनो, मार्केट मराठी ऑलरेडी पाचशे सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहे. पाचशे सबस्क्रायबर प्लीज करून द्या, ठीक आहे. त्यासाठी सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, ठीक आहे. त्याचनंतर आता निफ्टीचा जर विचार केला तर लक्षात घ्या, मार्केटमध्ये जवळपास थोडाफार वोलाटाईल आज जवळपास रेट बघायला मिळाला, ठीक आहे. एक मुवमेंट आली चांगली, त्याच्यानंतर परत ही सेलिंग आली आणि त्याच्यानंतर परत ही मोठी बाईंग, जवळपास काय वोलाटाईल मार्केट होतं हे लक्षात घ्या. असं मार्केट धोकादायक असतं हे लक्षात घ्या, ठीक आहे. थोड्या लेवलला तुम्ही छोटे छोटे प्रॉफिट बुक करून गेला असेल तर चांगली गोष्ट होती. ठीक आहे, जवळपास काय अशा इथे स्कॅल्पच करून पैसा कमवायचा असतो हे लक्षात असतं. याच्या आधी सुद्धा या गोष्टी सगळं मी सांगितलेलं. आता डेली टाइम फ्रेम वरती जाऊया. इथे आल्यानंतर तुम्हाला समजतंय की मार्केट आता नवीन ऑल टाइम हाय बनवण्याच्या एक लेवलला आहे हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय एक नवीन चांगला मोठा ऑल टाइम हाय हे लक्षात घ्या. आणि करंटमध्ये मार्केट जे आहे हे आता परत पंचवीस हजार दोनशेच्या आसपास रिजेक्शन घेऊन कुठेतरी क्लोज झालेलं आहे हे लक्षात घ्या, ठीक आहे. त्याचबरोबर आता वरच्या जर टार्गेट सेट करायचं तर किती सेट करू शकतो, दोनशे पन्नास घेऊया, तीनशे घेऊया, त्यावरती तीनशे पन्नास घेऊया आणि त्यावरती चारशे, ह्या लेवल जे आहेत वरच्या ऍड करून घ्या. इथून खाली येताना सुद्धा रेंजेस काढून घ्या, ती म्हणजे ही एक लेवल ऍड करून घेऊया. त्याच्यानंतर याच्या खाली काढायची असेल तर ती म्हणजे ही एक लेवल, या दोन लेवल्स ऍड करून घ्या. आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, सर्वप्रथम ओपनिंग वरती आहे, गॅप अप ओपन झालं तर लक्षात घ्या कुठे ओपन होतं ते गरजेचं आहे. पन्नास पॉईंट झालं तर ठीक आहे, होल्ड करून झालं तर डेफिनेटली बाय करा, परंतु खाली आलं तर डेफिनेटली मार्केट इथे एक सपोर्ट घेण्याचा प्रयत्न या रेंजच्या आसपास करू शकतो. इथून सपोर्ट घेऊन थोडंफार खाली तर पुट बाय करून विरुद्ध दिशेने थोडंफार आपण एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकतो. परंतु ज्या अर्थी इथे बघा होल्ड करण्याचा प्रयत्न करते आणि मार्केट हायर हायज आणि हायर लोज बनून जाण्याचा प्रयत्न करते वरच्या दिशेने, एक क्लीन क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते. सो काय करू शकतो आपण, आपण काय करू शकतो की थोडाफार एक बाईंगचा जो आपला जो व्ह्यू आहे हा थोडाफार अजून एक स्ट्रॉंगला ठेवू शकतो हे लक्षात घ्या, ठीक आहे. परंतु जर साईडवेज ओपन झाला आणि इथून ओपन थेट जात असेल तर डेफिनेटली आपल्याला मुवमेंट एक्सपेक्ट आहे वरच्या दिशेने एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. एक शंभर एकशे पन्नास पॉईंट तरी तुम्ही धरून चालू शकता, ठीक आहे. आता सेलिंगला तर लगेच सेल करू शकता का, डेफिनेटली नाही. मार्केट इथून जर खाली येत असेल या रेंजमध्ये ओपन होते, ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करून एक छोटेफार टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता खाली. परंतु जोपर्यंत ही मोठी सपोर्ट रेंज आहे कोणती चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव किंवा आपण म्हणू शकतो थेट पंचवीस हजारची लेवल, एक मोठी सपोर्ट रेंज आहे आणि ह्याच्या खाली मार्केट टिकल्यावरती तुम्ही जवळपास काय करू शकता, एक बिंदास सेल करू शकता. की आपण म्हणू शकतो काय मार्केट वर जाण्याचा प्रयत्न करत होता पण इथे प्रॉफिट बुकिंग मध्ये आपण एक विरुद्ध दिशेने एक ट्रेड काढू शकतो, एक सेलिंगचे, हे लक्षात असू दे, ठीक आहे. आता निफ्टी थोडाफार स्ट्रॉंग आहे, पण ऑन the other hand आपण म्हणू शकतो बँक निफ्टी जी आहे ती सकाळी विकनेस जात जात नाहीये.
हे समजून घ्या. ठीक आहे, आता जवळपास म्हणणार आहात तर बँक निफ्टी सुद्धा साईडवेज आहे आणि जो आपला सेटअप जो आहे हा आपण चेंज करणार नाही, आहे तसाच सेटअप आता इथे ठेवायचा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, साईडवेज मध्ये ट्रेड आपल्याला बघायला मिळाला आहे, हे लक्षात घ्या. जवळपास एकावन्न चारशे ते एकावन्न हजार या चारशे पॉईंट मध्येच मार्केटमध्ये सध्या ट्रेड होतो, म्हणजे ह्या रेंजमध्ये, हे लक्षात असू द्या. सो आपल्याला काय गरज आहे आता सध्या, आपल्याला ब्रेकआउटची गरज आहे, हे लक्षात घ्या. वरच्या दिशेने असो किंवा ती खालच्या दिशेने असो. ठीक आहे, सो आता क्लोजिंग सुद्धा मध्येच झालं ह्या रेंजमध्ये जवळपास. ओके, आता सुरुवात लक्षात घ्या, मार्केट ओपनिंग होऊन समजा ह्या रेंजच्या वरती जर कुठेतरी टिकत असेल तर डेफिनेटली एकावन्न हजार चारशे वरती बाय करून एकावन्न पाचशे, एकावन्न सहाशे, एकावन्न सातशे वरच्या दिशेने मोमेंटम चांगली पकडू शकता. परंतु एकावन्न पाचशे पहिला प्रॉफिट बुक करा, दुसरे एकावन्न सहाशे आणि तिसरे एकावन्न सातशे, हे तीन टार्गेट्स आपल्याला बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात वरच्या दिशेने, हे लक्षात घ्या. परंतु जिथून खाली आलं मार्केट तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी एक पन्नास हजार नऊशे अडतीसच्या खाली कुठेतरी सेल करू शकता. जोपर्यंत लेवल तुटत नाही तोपर्यंत सेल करायचा विषय काढून टाका. लक्षात घ्या, ही लेवल किती महत्वाची आहे ही आजच्या दिवसात सुद्धा समजलं असेल, कारण इथून जी सेलिंग आली त्या रेंजच्या आसपास कुठेतरी मार्केटने काय सपोर्ट घेतला एकावन्न हजारच्या आसपास, मग परत बाउन्स बॅक होऊन इथे कुठेतरी क्लोज झालेला आहे एकावन्न हजारच्या वरती. सो ही रेंज खूप मोठी सपोर्ट आहे, क्लीन क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर आता बघू शकतो की थोडाफार ही जी मुवमेंट होती, जो सेलिंग लावला होता मार्केट थोडाफार इथे जे मुवमेंटमध्ये ट्रेड रेंजमध्ये ट्रेड होत होता त्या लेवलवरती ब्रेकआउट दिला, याच्यावरती टिकून परत मार्केट वर जाण्याचा प्रयत्न करतो. थोडक्यात काय एक चांगला बॉटम बनवून हा मार्केट जे आहे थोडाफार रेंज बनवायचा प्रयत्न करतो. हा कोणता पॅटर्न बनतोय बॉटमला सांगा. जर लेवल तुटली तर तुम्हाला ह्या बॉटम वरून ही नेकलाईन तेवढी वरच्या दिशेने टार्गेट, मग जवळपास त्या मार्केट जे आहे जर वरच्या दिशेने ब्रेकआउट झालं तर बावन्न चारशे किंवा आपण ठेवू शकतो बावन्न एकावन्न नऊशे, एकावन्न आठशे ते बावन्न पाचशे ही रेंज आपण ठरवू शकतो वरच्या दिशेने, हे लक्षात घ्या. सो या मोठ्या मुवमेंटसाठी तुम्हाला तयार होणं गरजेचं आहे वरच्या दिशेने मार्केट टिकलं तर. सो त्यासाठी ब्रेकआउट जे आहे ते पॉझिटिव्ह लेवलला आपल्याला बघायला मिळणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. समजलंय का मी नक्की काय सांगण्याचा प्रयत्न करतोय? विथ व्यवस्थित प्राइस ऍक्शन, सगळ्या गोष्टी खुलेआम सांगू शकत नाही. सो कधी सांगेन सगळ्या स्ट्रॅटेजी सगळ्या तुमच्यासमोर येईल, कधी करेन. सबस्क्राईब, लाईक अँड शेअर खूप कमी आहेत, वाढवा. आणि टाइम सुद्धा जे आहे ड्युरेशन हे खूप कमी हे करतात, फास्ट फॉरवर्ड करून लोक बघतात. सो जास्तीत जास्त टाइम स्पेंड करा व्हिडिओवरती, किंवा वन पॉईंट फाईव्ह एक्सच्या स्टेटिंगमध्ये जा, प्लेबॅक स्पीडमध्ये वन पॉईंट फाईव्ह एक्सच्या स्पीडमध्ये बघा व्हिडिओ, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर आपण जे काही स्टॉकच्या अनालिसिसकडे, टाटा कन्झ्युमर इनडिसिजन झालेला आहे. सो ब्रेकआउटची रेंज पकडतो का? डेफिनेटली एक हजार दोनशे अकराच्या वरती, म्हणजे ह्या कॅन्डलच्या हायच्या वरती बाय करू शकता. ह्याचे पहिले टार्गेट घ्या आठ दहा पॉईंट आणि त्याच्यावरती टिकलं तर मुवमेंट चांगले बघायला मिळू शकते. परंतु जर थोडाफार गॅप अप झाला तर ही लेवल तोडण्याचीच वाट बघा एक हजार दोनशे अठराच्या वरती. त्याच नंतर बघतो आपण एक्साइड इंडस्ट्रीज, एक्साइड इंडस्ट्रीज मुवमेंट नंतर पुलबॅक नंतर सेलिंग आली आणि त्याच्यानंतर हा जवळपास ही अशी कॅन्डल बघायला मिळाली. सो आता जर इंट्राडेचा विषय करत असेल तर लक्षात घ्या, रेंज आपली असणार आहे ह्याच कॅन्डलच्या वरती चारशे त्र्याण्णवच्या वरती बाय करा, पाचशेचा पहिला टार्गेट घ्या, याच्यावरती घेतलं तर अजून मोमेंटम बघायला मिळू शकते. सन फार्मा थोडेफार निगेटिव्ह कॅन्डल झाले, थोडेफार सेलिंग मध्ये हा जर स्टॉक येत असेल फुल बॅक मध्ये एक हजार सातशे पंच्याऐंशीच्या खाली सेल करू शकता. त्याचबरोबर बर्जर पेंट्स थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, अजून रेंजमध्ये रेंज ब्रेकआउट नाहीये, परंतु इंट्राडेचा विचार केला तर डेफिनेटली बाय करू शकता पाचशे सत्याहत्तरच्या वरती. त्याचबरोबर हिंदाल्को एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल झालेली आहे, बाईंग रेंज सातशे तीनच्या वरती बाय एक बघायला मिळते. त्याचनंतर ऍक्सिस बँक रेंज बाउंड आहे आणि ह्या ब्रेकआउटची वाट बघते निफ्टी बँक सुद्धा. सो लेवल कोणते पकडूया, लेवल आपण एक हजार एकशे ऐंशीच्या वरतीच बाय करा, पहिला टार्गेट हे काय याच्यावरती घेतलं तर अजून मोमेंटम, थोडक्यात हा गॅप भरताना बघायला मिळू शकते. किंवा इन्व्हेस्टर असाल हीच लेवल ब्रेकआउटच्या याच्यावरती टिकले तर अजून मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. ठीक आहे. त्याचबरोबर इंडस बँक म्हटलं होतं मार्केट जे आहे जवळपास या मुवमेंट नंतर कसं बघायला मिळू शकतं, ट्रेंडिंग मोमेंटम, परंतु मार्केट थोडाफार आपण म्हणू शकतो होल्ड करण्यात बघायला मिळालं सध्या होल्ड करताना. सो बाईंग रेंज एक हजार चारशे तेवीसच्या वरती बघायला मिळू शकते. त्याचबरोबर पॉवर ग्रीड आपण पकडू शकतो, ती म्हणजे जवळपास एक आपण रेंज पकडू शकतो व्यवस्थित, ती म्हणजे ह्याच्यावरती तीनशे छत्तीस पॉईंट वीसच्या वरती थोडीफार मोमेंटम वरच्या बघायला मिळू शकते. समज.